नमस्कार, आपण पाहताय Maharashtra Live. पाहूयात सातारा लोकसभा मतदारसंघाची आत्ताची सर्वात मोठी बातमी. महायुतीचे उमेदवार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांना जावली तालुक्यात प्रचंड प्रतिसाद मिळत असून सातारा जावली विधानसभा मतदारसंघातील कार्यकर्त्यांचा संवाद मेळावा मेढा मानकोरे पॉईंट या ठिकाणी नुकताच संपन्न झाला. यावेळी भव्य रॅली काढण्यात आली. यावेळी जावली तालुक्यातील सातारा विकास आघाडी, नगर विकास आघाडी, भारतीय जनता पार्टीचे सर्व आजी माजी जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, पार्लमेंटरी ब्रो बोर्ड सदस्य तसेच इतर समितीवर असलेले अशासकीय सदस्य व महायुतीतील सर्व घटक पक्षांचे प्रमुख पदाधिकारी यांचा भव्य मेळावा नुकताच संपन्न झाला. यावेळी महायुतीचे उमेदवार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले, आमदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले, जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष वसंतराव मानकुमरे, जिल्हा बँकेचे संचालक ज्ञानेश्वर रांजणे, सुनील काटकर, सौरभ शिंदे, जयदीप शिंदे, सयाजीराव शिंदे, शिवाजीराव मर्डेकर, लक्ष्मणराव कडव, एकनाथराव ओंबाळे, पांडुरंग जवळ, गीताताई लोखंडे, कविता धनावडे, निर्मलताई दुधाने, कांताताई देशमुख, दत्ता पवार, रवी परामने, अंकुश शिवणकर, तानाजीराव शिर्के, विनोद वेशे, अविनाश कारंजकर, अशोक भोसले, वीरेंद्र शिंदे, संदीप परामने यांच्यासह हजारो कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते.